राज्यातील गायरान जमिनी अतिक्रमणमुक्त होणार, सुप्रीम कोर्टाचा महत्त्वपूर्ण आदेश. राज्यातील गायरान जमिनी या अतिक्रमणमुक्त होणार असून या संदर्भात शासन निर्णय राज्य शासनाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आला आहे. या मुद्द्यावर अनेक याचिका सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात आलेल्या होत्या. त्याचबरोबर राज्य शासनाच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टामध्ये एक शपथपत्र देखील दाखल करण्यात आलेले होते. याच अनुषंगाने आताही गायरान जमिनीवरील अतिक्रमण हटवण्याच्या अनुषंगाने महत्त्वाचे पाऊल उचलण्यात आले आहे. राज्यातील गायरान जमिनीवरील अतिक्रमण हटवण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून वेळोवेळी याचिका दाखल करण्यात आलेले आहेत आणि याच अनुषंगाने राज्य शासनाच्या माध्यमातून यापूर्वी सुद्धा काही जी आर निर्गमित करण्यात आले होते. याबाबत नवी दिल्ली येथील दिवाणी न्यायालयात दाखल करण्यात आलेली चौदा हजार सहाशे चार ऑब्लिक दोन हजार चोवीस याचप्रमाणे दिवाणी याचिका चौदा हजार सहाशे पाच पब्लिक दोन हजार चोवीस या निकालाच्या अनुषंगाने सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यासाठी कोर्टाच्या माध्यमातून निर्देश देण्यात आलेले आहेत. राज्यातील गायरान जमिनीवरील अतिक्रमण हटवण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून वेळोवेळी याचिका दाखल करण्यात आलेले आहेत आणि याच अनुषंगाने राज्य शासनाच्या माध्यमातून यापूर्वी सुद्धा काही जी आर निर्गमित करण्यात आले आहेत. याबाबत नवी दिल्ली येथील दिवाणी न्यायालयात दाखल करण्यात आलेली चौदा हजार सहाशे चार ऑब्लिक दोन हजार चोवीस याचप्रमाणे दिवाणी याचिका चौदा हजार सहाशे पाच ऑब्लिक दोन हजार चोवीस या निकालाच्या अनुषंगाने सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यासाठी कोर्टाच्या माध्यमातून निर्देश देण्यात आलेले आहेत. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाच्या माध्यमातून एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत राज्यातील अतिक्रमण काढण्यासाठीचे निर्देश सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून देण्यात आलेले होते. राज्यातील गायरान क्षेत्रावरील अतिक्रमण, अवैध बांधकाम विरुद्ध कारवाई करण्याची तरतूद व वन अधिनियमात अंतर्भूत असून यासाठी वेळोवेळी शासन निर्णय आणि परिपत्रकानुसार संबंधित मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आलेले आहेत आणि तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस व सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी पारित केलेल्या सूचना या वन विभागाला लागू करण्यासाठी हे एक महत्त्वाचा असे परिपत्रक काढण्यात आलेला आहे. अतिक्रमण व अवैध बांधकामाविरुद्ध कारवाई करताना सर्वोच्च न्यायालय यांनी रीट याचिका दिवाणी न्यायालयात दोनशे पंच्याण्णव ऑब्लिक दोन हजार बावीस, रीट याचिका दिवाणी तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक दोन हजार बावीस आणि रीट याचिका फौजदारी एकशे बासष्ट ऑब्लिक दोन हजार बावीस या संदर्भात तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दिलेले निर्देश तसेच दिवाणी याचिका चौदा हजार सहाशे चार आणि चौदा हजार सहाशे पाच ऑब्लिक दोन हजार चोवीस संदर्भात सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दिलेल्या निर्देशाचे काटेकोरपणे पालन करावे. तसेच सर्वोच्च न्यायालय दिल्ली यांच्या आदेशाचा अवमान होणार नाही याची काळजी घ्यावी, असे देखील या शासन निर्णयात नमूद करण्यात आले आहे. एकंदरीत सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून अतिक्रमण हटवण्याचा संदर्भातील देण्यात आलेला निकाल हा लागू करावा असा याचा अर्थ होतो. आणि याच अनुषंगाने गायरान जमिनीवर करण्यात आलेली अनधिकृत बांधकाम किंवा इतर जे काही अतिक्रमण असेल ते आता हटवले जाणार आहेत.